स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड. नवी मुंबईतील वातावरण होर्डिंग घटनेनं तापलं असून नवी मुंबईत अनेक अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मागील वर्षी पुण्यात देखील अशाच प्रकारे होर्डिंग पडून निष्पापांचा जीव गेला होता. याची दखल घेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष Namdev Bhagat यांनी दिनांक 19 एप्रिल 2023 रोजी तत्कालीन आयुक्तांना पत्र देऊन नवी मुंबईतील अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याची मागणी देखील केली होती. तसंच मान्सून तोंडावर आला असून शहरातील नाले सफाई देखील व्यवस्थित होत नाही. तसंच टेबलावर लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय बिल निघत नसल्याचं देखील Namdev Bhagat यांनी सांगितलंय.
ती व्यवस्थापनाच्या बाबतीत तर न बोललेलंच बरं आहे, पण तुम्ही प्रश्न विचारला म्हणून तुम्हाला सांगतो. नाल्याचे जे ओपनिंग आहेत, जिथं कवर लावल्या जातात, त्या कवर लावल्या जातात तिथून फक्त थोडीशी गाल काढला जातो, काही दिवस तिथं सुकत ठेवला जातो आणि मात्र बिल बनलं जातं. दुसरी गोष्ट अशी आहे, साफसफाईचा ठेका आहे, त्या ठिकाणी देखील 14 ते 15 ठिकाणी टेबलवर लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय बिलं मिळत नाही. गार्डनचं तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून हे जे लोक बाहेरून येतात अधिकारी, त्यांना तुमच्या नवी मुंबईच्या बाबत किंवा तुमच्या जनतेच्या बाबत त्यांच्या मनामध्ये जेवढ्या भावना असायला पाहिजे, काही अधिकारी चांगले पण आहेत पण काही लोकांच्या मनामध्ये त्या भावना नाहीत. आणि म्हणून सफाई कॉन्ट्रॅक्ट किंवा हे नाले सफाई आपण पाहतो, वाशीचं सेक्टर 17चं तो चॅनल, त्याच्यामध्ये बाजूने गेला संध्याकाळी 7च्या नंतर एवढा वास येतो, फक्त पोकलन आपल्याला दिसते, थोडीफार काहीतरी काहीतरी हललेली दिसते, नंतर ती पोकलन गायब होते आणि मात्र बिल बनवला जातो. या सगळ्या गोष्टीचा आज म्हणून मी मागे बोललो होतो, नवी मुंबईला वाचवा. आणि खरोखर ही गोष्ट सत्य आहे. सिडको लुबाडते, महानगरपालिका लुबाडते, पोलीस बांधव जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं दिलं जात नाही. कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी टपोरी पोरं बसली असतात, मुलं मुली जात असतात. मी 50 वेळा सांगितल्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट, हे गांजा चरस वगैरे सर्रास विकला जातो आणि या गोष्टीकडं कोणाचं लक्ष नाही. किंबहुना मला असं वाटतं की काही ठिकाणी काही मुलं घेतात आणि आपलेच तिथं काही काही मी पूर्ण अधिकारी म्हणत नाही, आपले पोलीस कमिशनर अतिशय चांगलं काम करतायत, परंतु काही जे लोक आहेत ते लोक पोलीस बांधवांचं नाव खराब करतात.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.